लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्हा परिषदेमध्ये काही कामानिमित्तानं फिर्यादी गणपत सुखदेव हडपे हे त्यांच्या स्कोडा कारमधून गेलेले होते. यावेळी ते जिल्हा परिषद गेलेले असताना कारच्या डॅशबोर्डच्या ड्रॉवरमधून चालक प्रशांत गवळी यानं तीन लाखांची रोकड घेऊन धूम ठोकली. या संदर्भात भद्रकाली पोलिसांनी त्याचा सोशल मीडियाच्या आधारे शोध घेत हिंगोली जिल्ह्यातून या चालकाला ताब्यात घेतलेला आहे.
अ, भद्रकाली पोलीस स्टेशनच्या हद्दीत जी पी ओ रोडला तेवी दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गणपत हडपे यांच्या एका गाडी, त्यांचा जो चालक होता तो चालक आणि ते अ, जिल्हा परिषद येथे आले होते आणि त्यांच्या गाडीत तीन लाख रुपये होते. हे फक्त आरोपीला माहिती होतं, त्याच्यातलं ते म्हणजे त्यांच्या चालकाला माहिती होतं. चालका ते अ, फिर्यादी जे आहेत गणपत हडपे हे जिल्हा परिषदमध्ये आतमध्ये गेल्यानंतर त्याच्यातला चालक आरोपी जो आहे प्रशांत गवळी म्हणून, त्याने ते पैसे गायब केले आणि लॉक करून गाडी लॉक करून चा पळून पळून निघून गेला. याचा आम्ही शोध घेतला त्या परिस्थिती त्या एरियात, पण तो काही मिळून आला नाही. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर आम्ही याचा तांत्रिक विश्लेषणाच्या सहाय्याने आणि सोशल मीडियाच्या सहाय्याने त्याचा शोध घेतला असता तो त्याचं लोकेशन हे आम्हाला जालना येथे मिळून आलं. जालना येथे मिळून आल्यानंतर आम्ही त्याचा आमची एक टीम आम्ही तिकडे रवाना झालो. पण तिकडं गेल्यानंतर असं कळालं की त्याचं लोकेशन अजून पुढे गेलं आहे, म्हणून त्याचा शोध घेऊन आम्ही त्यास हिंगोली जिल्ह्यातील शिरसम या गावातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून रोख एक लाख सत्तर हजार रुपये व त्याने या पैशातून या चोरी केलेल्या रकमेतून एक मोबाईल घेतला होता, तो र-, तो मोबाईल आपण जप्त केला आहे. असं एक लाख ब्याऐंशी हजाराची आपल्याला रिकव्हरी मिळाली आहे तीन लाख रुपयामधून. सदर गुन्ह्याचा तपास हा माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केला आहे. तसंच वेळोवेळी वरिष्ठांच्या मार्गदर्शन आम्ही यातून घेतलं आहे.
तेवीस जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या बाहेर स्कोडा कारमधून हडपे हे उतरले. यावेळी त्यांचा चालक गवळी हा कारमध्येच बसलेला होता. हडपे हे बाहेर रस्त्यावर कारजवळ आले तेव्हा त्यांना चालक कारमध्ये नसल्याचं आढळून आलं. त्यांनी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्याचा मोबाईल हा बंद येत होता. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. गुन्हे शोध पथकाचे संतोष नरुटे यांच्या पथकातील सत्यवान पवार, उपनिरीक्षक रमेश शिंदे यांनी त्यांचा ठावठिकाणा शोधण्यास सुरुवात केली. कोणत्याही प्रकारचा सुगावा लागत नसताना सोशल मीडियाच्या आधारे तांत्रिक विश्लेषण करीत संशयित गवळी हा जालना येथे गेल्याचं समजलेलं होतं. त्याच्याकडून एक लाख सत्तर हजाराची रोकड, चोरी केलेल्या रकमेतून खरेदी केलेला बारा हजार पाचशे रुपयांचा मोबाईल असा एकूण एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. हिंगोलीमधून पोलिसांनी या चालकाच्या मुसक्या आवळलेल्या आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.